महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र आलं पाहिजे या विषयावर चर्चा करणार आहे. मी एक मन सैनिक, महाराष्ट्र सैनिक. मला पण वाटतं की राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र आलं पाहिजे. पण उद्धव साहेब हे हिंदुत्व विसरलेले आहेत. आत्ता हिंदुत्व चालू केलंय ते विधानसभा निवडणूक हारले म्हणून आत्ता हिंदुत्वाकडे लक्ष द्यायला लागलेत. फक्त मत मिळाले नाही म्हणून हिंदुत्वाकडे लक्ष द्यायला लागलेत, कारण पुढल्या निवडणुकीत त्यांना हिंदुत्ववादी मत पाहिजेत, यासाठी हिंदुत्व हिंदुत्वाकडे लक्ष द्यायला लागलेत. पण राजसाहेबांसारखं हिंदुत्व उद्धव साहेबांमध्ये नाही आहे. त्यांनी जर ते स्वीकारलं तर राजसाहेब आणि उद्धव साहेबांना एकत्र येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. कारण राजसाहेबांनी दोन वेळा प्रयत्न केले होते उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येण्यासाठी. दोन वेळा प्रयत्न केले होते, उद्धव साहेबांनी त्याला नकार दिला. दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली दोन वेळा प्रयत्न केले राजसाहेबांनी, पण नाही जमलं. पण आत्ता राज उद्धव साहेबांनी जर जर हिंदुत्वाची वाट चालवली, जर हिंदुत्वाकडे लक्ष दिलं, मतासाठी नाही, खुर्चीसाठी नाही, मनापासून जर हिंदुत्व स्वीकारलं तर राजसाहेब आणि उद्धव साहेबांना एकत्र येण्यापासून कोणीच वाचू शकत नाही. आणि महाराष्ट्राला याची गरज आहे, महाराष्ट्राला याची गरज आहे. मराठी माणूस आणि हिंदुत्व, राजसाहेब आणि राजसाहेबांनी इतकं हिंदुत्व कोणाकडेच नाही. आणि मा ठाकरे ठाकरे ब्रँड संपत चाललाय. दोन भाऊ एकत्र आले तर ठाकरे ब्रँडला ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात पुन्हा उसळून उठेल. दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.